नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, बुल्सआय अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविकेचे जे तांत्रिक घटक दिलेले आहेत, ज्यामध्ये महिला व बाल विकास योजना व कायदे, पोषण अभियान आणि संगणक, तर यामध्ये आपण महिला व बालकांसंदर्भातले जे कायदे आहेत त्यामध्ये आपण या व्हिडिओमध्ये आधीच्या वेळ आधी तीन व्हिडिओ कायद्यावर झालेले आहेत, आता हा चौथा व्हिडिओ आहे. यामध्ये आपण महत्त्वपूर्ण कायदा बघणार आहोत. त्या कायद्याचे नाव आहे वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर, ज्यामध्ये विविध परीक्षेत आलेले प्रश्न आणि सराव प्रश्न आहेत. आणि ही पुस्तक आहे अंगणवाडी मुख्यसेविका प्रश्नसंच व प्राईम पब्लिकेशनची ही पुस्तक आहे. जर तुम्हाला विकत घ्यायची असेल तर ही ॲमेझॉनला उपलब्ध आहे. तर बघा, पहिला प्रश्न आहे, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर केव्हा लागू झाला? तर आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, त्यातून योग्य उत्तर निवडायचं आहे. तर त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एप्रिल एकोणीसशे बहात्तर. पूर्ण पर्याय वाचत नाही कारण असं कमेंट होती की हे फक्त उत्तर सांगायचे. एप्रिल एकोणीसशे बहात्तर. वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर केव्हा लागू झाला आहे? तर एप्रिल एकोणीसशे बहात्तरला लागू झाला. त्यानंतरचा प्रश्न बघा, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरनुसार कोणत्या परिस्थितीमध्ये गर्भपात करता येतो? पर्याय चार दिलेले आहेत, तर मग नंतर पर्याय उत्तर उत्तर दे पर्याय उत्तर दिलेले आहेत. तर बघा, चार पर्याय दिलेले आहेत, त्यामध्ये वाचूया. स्त्रीच्या जीवाला धोका असल्यास, बलात्कारामुळे गर्भधारणा झाल्यास, स्त्रीच्या शारीरिक मानसिक स्वास्थ्यास धोका असल्यास, होणारे मूल विंग विकलांग निपजणार असेल तर. तर हे आपल्याला अ, ब, क आणि ड दिले आणि त्याचे पर्यायी उत्तरे दिलेले आहे. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. तर हे ह्या ज्या बाबी दिलेल्या आहेत चार, तर ह्या चारही बाबीच्या म्हणजे परिस्थितीमध्ये गर्भपात करता येणार आहे वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरनुसार. वरील सर्व बरोबर आहे त्या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न आहे की वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरनुसार खालील कोणत्या कारणासाठी गर्भपात करण्याची परवानगी आहे? तर दिलेला आहे पर्याय, विवाहितेचा घटस्फोट झाल्यास, बलात्कारामुळे गर्भधारणा झाल्यास, वेडसर मातेस गर्भधारणा झाल्यास, कुटुंब नियोजनाची साधने अयशस्वी झाल्यास. आणि आपल्याला चार पर्याय खालती खाली दिलेले आहे, तर त्यातून आपल्याला योग्य उत्तर निवडायचे आहे. तर या ठिकाणी पर्याय चार याचं योग्य उत्तर आहे. पर्याय चार म्हणजे ब, ड, ब, क आणि ड ह्या बाबीच्या बाबीमध्ये गर्भपात न गर्भपात करण्यास परवानगी आहे या कायद्यानुसार. तर विवाहितेचा घटस्फोट झाल्यास याला परमिशन नाही आहे, लक्षात ठेवायचं. पर्याय क्रमांक चार त्याचे योग्य उत्तर येते ब, क आणि ड, ब, क आणि ड म्हणजे वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरनुसार गर्भपात करण्याची परवानगी ह्या तीन परिस्थितीमध्ये आहे, ह्या पहिला नाही आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरनुसार बारा आठवड्यापेक्षा जास्त दिवसाचा गर्भ गर्भपात करायचा असल्यास किती डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. बारा आठवड्यापेक्षा जास्त दिवसाचा जर गर्भ किंवा गर गर्भ किंवा गर्भपात कराय गर्भ असेल आणि तो गर्भपात करायचा असेल तर दोन डॉक्टरांचा सल्ला आवश्यक आहे या कायद्यानुसार. त्यानंतरचा प्रश्न बघूया. गर्भधारणा झाल्यापासून रिकामी जागा आठवड्यानंतर गर्भपात करता येत नाही. तर पर्याय आपल्याला चार दिलेले आहे, तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये उत्तर देऊ शकता. तर याचं आहे चोवीस आठवड्यानंतर गर्भपात करता येत नाही. गर्भधारणा झाल्यापासून चोवीस आठवड्यानंतर गर्भपात करता येणार नाही या कायद्यानुसार. जो आपण वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर बघत आहोत त्या कायद्यानुसार जर चोवीस आठवडे झालं तर त्यानंतर आपल्याला गर्भपात करता येणार नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे की कोणत्याही स्त्रीचा गर्भपात तिच्या सहमतीशिवाय करता येत नाही. ब पर्याय दिलाय अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या किंवा अठरा वर्षापेक्षा जास्त पण वेडसर स्त्रीच्या गर्भपातासाठी तिच्या पालकाची लेखी संमती आवश्यक आहे. आणि आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, तर त्यातून आपल्याला योग्य उत्तर निवडायचे आहे. तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अ आणि ब. म्हणजे या ठिकाणी देण्यात आलेले दोन्ही विधान बरोबर आहेत. कोणत्याही स्त्रीचा गर्भपात तिच्या सहमतीशिवाय करता येत नाही, बरोबर. आणि अठरा वर्षापेक्षा कमी वयाची असेल किंवा अठरा वर्षापेक्षा जास्त पण वेडसर स्त्रीच्या गर्भपाताची तिच्या पालकांची लेखी सहमती आवश्यक आहे. बघा, प्राईम पब्लिकेशनची ही प पुस्तक आहे प्रश्नसंच, तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर ॲमेझॉनला उपलब्ध आहे. तसं ऑनलाईन घेतलं तर ते स्वस्त पडते. दुका दुकानामध्ये दहा पर्सेंट वगैरे डिस्काउंट देतात किंवा पूर्ण किमतीमध्ये देतात, पण तिथं चांगले डिस्काउंट असतो. ॲमेझॉनला आहे, ती घेऊ शकता. बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर बाबत विचार करा. अविधान दिलेला आहे, हा कायदा एप्रिल एकोणीसशे बहात्तरपासून लागू झाला. आपण पहिल्याच प्रश्न बघितला होता, त्यामुळे तुम्ही विधान बरोबर की चूक सांगू शकता. या कायद्यामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर ते दोन व दोन हजार दोनमध्ये सुधारणा कर सुधारणा झाल्या. तर याचे योग्य उत्तर काय? पर्याय क्रमांक तीन योग्य उत्तर आहे. अ आणि ब दोन्ही बरोबर आहे. बरोबर आहे. वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर एप्रिल एकोणीसशे बहात्तरला लागू झाला आणि एकोणीसशे पंच्याहत्तर आणि दोन हजार दोनमध्ये सुद्धा मध्ये सुधारणा करण्यात आल्या. आपण नंतर हे सुधा म्हणजे सुधारणा करण्यात आलेले कायदेसुद्धा आपण बघणार आहोत. अ आणि ब दोन्ही म्हणजे बरोबर, म्हणून पर्याय क्रमांक तीन उत्तर येते. त्यानंतरचा प्रश्न बघा, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरबद्दल अयोग्य विधान ओळखा. पहिलं विधान दिलं आहे बारा ते चोवीस आठवड्यात दरम्यान गर्भपात करायचा असेल तर दोन डॉक्टरांची सहमती लागते. फक्त नोंदणीकृत वैद्यकीय डॉक्टर गर्भपात करू शकतात.
तिसरा पर्याय दिला आहे की बारा आठवड्याच्या आत गर्भपात करायचा असेल तर कायद्यातील तरतुदीनुसार एक डॉक्टराची सहमती लागते. आणि चौथा पर्याय दिले अठरा वर्षाखालील महिलेचा गर्भपात करायचा असेल तर फक्त तिची सहमती लागते. तर आपल्याला इथं काय अयोग्य विधान ओळखायला सांगितलं आहे. तर आपल्याला या आधीच्या आधीच्या प्रश्नांचं जर रिव्हिजन रिव्हिजन आपण केलं होतं त्यानुसार आपल्याला लगेच लक्षात येते की पर्याय चार हा अयोग्य आहे, कारण अठरा वर्षाखालील महिलेचा गर्भपात करायचा असेल तर तिच्या पालकांची सहमती म्हणजे असेल तर फक्त तिची सहमती घेऊन चालत नाही, तर पालकांची सहमतीसुद्धा लागते, म्हणून पर्याय चार अयोग्य आहे. आणि उर उरलेले जे जे पुढचे तीन पर्याय आहेत जे बारा ते चौदा आठवड्यातील गर्भपात करायचा असला तर दोन डॉक्टरांची सहमती हे विधान बरोबर आहे. फक्त नोंदणीकृत वैद्यकीय डॉक्टर गर्भपात करू शकतात हे विधान बरोबर आहे. आणि बारा आठवड्याच्या आत गर्भपात करायचा असेल तर कायद्यातील तरतूद एक डॉक्टराची सहमती लागते ते हे विधानसुद्धा बरोबर आहे. तर चौथा पर्याय अयोग्य आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरनुसार खालीलपैकी कोणत्या परिस्थितीत गर्भपात करता येतो? चार दिलेले आहेत. बलात्कारामुळे गर्भधारणा झाल्यास, स्त्री पुरुषांनी वापरलेले कुटुंब नियोजनाचे साधन अपयो असफल ठरल्यास, होणारे मू मूल विंक विकलांग निपजणार असेल तर, गर्भामुळे गर्भ गर्भारपणामुळे आईच्या जीवाला धोका असेल तर तर कोणत्या परिस्थितीत आपल्याला गर्भपात करता येईल? तर हे चार पर्याय दिलेले आहेत, तर आपल्याला त्याचे योग्य उत्तर निवडायचे आहे. तर हे चारही पर्याय दिलेले योग्य आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तीन अ ब क ड याचे उत्तर येईल. पर्याय क्रमांक तीन उत्तर येईल, कारण हे चारही पर्याय बरोबर आहे. अशा परिस्थितीमध्ये या कायदा वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरनुसार गर्भपात करता येते, हे चार पर्याय चार परिस्थितीमध्ये. त्यानंतरचा प्रश्न बघा, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरनुसार कोणत्याही परिस्थितीत गर्भधारणा झाल्यापासून किती आठवड्यानंतर गर्भपात करता येणार नाही? हो बेटू आहे येते तर त्याचं उत्तर आहे पर्याय चार चोवीस चोवीस आठवडे जर पूर्ण झाले असेल तर त्यानंतर गर्भपात करता येणार नाही. त्यानंतरचा प्रश्न बघा, विधान दिलेलं आहे कोणत्याही स्त्रीचा गर्भपात तिच्या सहमतीशिवाय करता येत नाही. ब विधान दिलेलं आहे नियमाप्रमाणे व सद्भावनापूर्वक जर एखाद्या डॉक्टरांनी गर्भपात केला तर त्याच्याविरुद्ध कोणताही दावा करता येणार नाही. आणि आपल्याला पर्यायी उत्तरे दिलेली आहेत, त्यातून आपल्याला योग्य उत्तर निवडायचे आहे. तर अ आणि ब दोन्ही विधान बरोबर आहे. कोणत्याही स्त्रीचा गर्भपात तिच्या सहमतीशिवाय करता येत नाही हे सुद्धा बरोबर आहे. आणि नियमाप्रमाणे आणि सद्भावनापूर्वक जर एखाद्या डॉक्टरांनी गर्भपात केला तर त्याच्याविरुद्ध कोणताही दावा करता येत नाही हे सुद्धा विधान बरोबर आहे. तर पर्याय क्रमांक एक त्याचं उत्तर आहे. वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरबद्दल अयोग्य विधाने ओळखा. यामध्ये चार विधान दिले आहे. पहिलं विधान आहे या कायद्याअंतर्गत कोणत्याही परिस्थितीत चोवीस आठवड्याच्या पुढे गर्भपात करता येत नाही. एखादे जे दुसरं विधान दिले आहे, एखादे जोडपे गर्भरोधक वापरत असूनही सदर महिलेस गर्भधारणा झाली, परंतु दोन अपत्य असून त्यांना तो गर्भ नको आहे, सदर परिस्थितीत हा कायदा गर्भपात करण्यास मान्यता देत नाही. त्यानंतरचा विधान आहे एखाद्या स्त्रीला गर्भधारणा बलात्कारामुळे झाली असून तिला इजा होणार असेल तर सदर कायदा गर्भपातास सहमती देतो.
अठरा वर्षापुढील स्त्रियांच्या गर्भपातासाठी त्या महिलेची मंजुरी आवश्यक असते. तर या ठिकाणी आपल्याला अयोग्य विधान निवडायचे आहे. तर यामध्ये दुसरं विधान दिलेले आहे ते विधान अयोग्य आहे. एखादे जोडपे गर्भ निरोधक वापरत असूनही सदर महिलेस गर्भधारणा झाली, परंतु दोन अपत्य असून त्यांना तो गर्भ नको आहे, सदर परिस्थिती हा कायदा गर्भपात करण्यास मान्यता देत नाही, तर असं आहे. तर हे विधान अयोग्य आहे. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये सुद्धा गर्भपात करण्यास मान्यता देते या कायद्यानुसार, जो वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर आहे यानुसार. म्हणून अशा पद्धतीने लक्षात घ्यायचा, दुसरा पर्याय अयोग्य आहे या ठिकाणी, मग बाकीचे विधान योग्य आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा. प्रश्न आहे की वैद्यकीय वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरनुसार नोंदणीकृत वैद्यकीय व्यावसायिकाने गर्भपात केलेल्या स्त्रीचे नाव किंवा इतर तपशील उघड केल्यास तो खालीलपैकी कोणत्या शिक्षेस पात्र असेल? तर यामध्ये आपल्याला योग्य उत्तर निवडायचे आहे. तर चार पर्याय दिलेले आहेत. तर यामध्ये योग्य उत्तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक वर्ष कारावास किंवा दं दंडद्रव्य किंवा दोन दोन्ही शिक्षा होऊ शकतात. म्हणजेच ज्या त्या महिलेचे नाव आणि इतर तपशील म्हणजे उघड करायचा नसतो, तो गोपनीय ठेवायचा असतो या कायद्यानुसार. त्यानंतरचा प्रश्न बघा. वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरनुसार नोंदणीकृत वैद्यकीय व्यावसायिक नसलेल्या व्यक्तीने स्त्रीचा गर्भपात केल्यास तो खालीलपैकी कोणत्या शिक्षेस पात्र असेल? म्हणजे तो व्यावसायिक म्हणजे काय, नोंदणी वैद्यकीय व्यावसायिक नसलेला म्हणजे नोंदणीकृत नसेल, म्हणजे गव्हर्नमेंटच्या नसेल, म्हणजे त्यांच्याकडे ते डिग्री नसेल आणि तो म्हणजे स्त्रीचा गर्भपात करत असेल तर कोणती शिक्षा होऊ शकते? तर या ठिकाणी दिलेले आहे पर्याय क्रमांक चार, याचं योग्य उत्तर आहे दोन ते सात वर्ष सश्रम कारावास एवढी शिक्षा होऊ शकते. त्यानंतरचा प्रश्न बघा. शासकीय रुग्णालय किंवा शासनाच्या जिल्हा पातळी समितीने मान्यता दिलेल्या ठिकाणाव्यतिरिक्त इतर ठिकाणी गर्भपात केल्यास वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरनुसार कोणती शिक्षा होते? तर त्यामध्ये दोन ते सात वर्ष सश्रम कारावास एवढी शिक्षा आहे. पर्याय क्रमांक चार याचे सुद्धा उत्तर पर्याय क्रमांक चार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरमध्ये कलम तीन व कलम चार कोणत्या परिस्थितीत लागू नसतील? पर्याय दिलेला एक, गर्भवती महिलेचा जीव वाचवण्यासाठी तिच्या त्वरित गर्भपात करणे आवश्यक असल्यास. दुसरं दिलं आहे सर्वसाधारण परिस्थितीत गर्भपात करणे. तिसरा पर्याय दिला एक आणि दोन्ही, आणि चौथं दिले यापैकी एकही नाही. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, गर्भवती महिलेचा जीव वाचवण्यासाठी तिच्या त्वरित गर्भपात करणे आवश्यक असल्यास असल्यास कलम तीन आणि चार लागू होत नाही, या परिस्थितीमध्ये लागू होणार नाही. पर्याय क्रमांक एक त्याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघणार आहोत आपण.
प्रश्न आहे की वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरच्या कोणत्या कलमामध्ये स्त्रियांच्या गोपनीयतेचे संरक्षण या संबंधित तरतूद करण्यात आलेली आहे? तर त्याचे योग्य उत्तर आहे कलम पाच ए. कलम पाच एमध्ये तरतूद आहे कोणती? ते स्त्रियांच्या गोपनीयतेचे रक्षण, स्त्रियांच्या गोपनीयतेचे रक्षण करणे हे कलम पाच एमध्ये दिलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरनुसार स्थापन करण्यात आलेल्या वैद्यकीय मंडळामध्ये कोणाचा समावेश होतो? तर आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी कोणाचा समावेश होतो असा हा प्रश्न आहे. तर यामध्ये कोणाचा समावेश होतो? तो वरील सर्व, म्हणजेच स्त्रीरोगतज्ञ, बालरोगतज्ञ आणि रेडिओलॉजिस्ट किंवा सोनो सोनोलॉजिस्ट हे यांच्या सगळ्यांचा समावेश होत असतो या मंडळामध्ये. कोणत्या वे वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर स्थापन करण्यात आल्या वैद्यकीय मंडळामध्ये यांचा समावेश होतो. वरील सर्व, पर्याय चार उत्तर, पर्याय चार उत्तर आहे त्याचं. त्यानंतरचा प्रश्न बघूया एकोणीसवा की अठरा वर्ष पूर्ण न झालेल्या किंवा मानसिकदृष्ट्या आजारी असलेल्या महिलेचा गर्भपात करण्यासाठी वैद्यकीय गर्भपात अधिनियमानुसार कोणती लेखी सहमती आवश्यक कोणाची लेखी सहमती आवश्यक आहे? अठरा वर्ष पूर्ण न झालेल्या किंवा मानसिकदृष्ट्या आजारी असलेल्या महिलेचा गर्भपात करण्यासाठी वैद्यकीय गर्भपात अधिनियमानुसार कोण कोणाची लेखी सहमती आवश्यक आहे? पालक, मानसिकदृष्ट्या आजारी महिलेचा भाऊ, एक आणि दोन्ही, एक पर्याय एक आणि पर्याय दोन्ही, पर्याय दोन दोन्ही यापैकी एकही नाही. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पालकाची लेखी सहमती आवश्यक आहे. पर्याय क्रमांक एक त्याचं उत्तर आहे पालक. त्यानंतरचा प्रश्न बघा, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर कलम चारमध्ये कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? कलम चारमध्ये कशाची तरतूद आहे? तर क कलम चारमध्ये गर्भपात करण्याची जागा ही तरतूद आहे. पर्याय चार योग्य उत्तर आहे, कलम चार गर्भपात करण्याची जागा. त्यानंतरचा प्रश्न बघा, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरच्या कोणत्या कलमानुसार वैद्यकीय मंडळ स्थापन केले जाते? तर कलम तीन कलम तीन दोन सी नुसार वैद्यकीय मंडळ स्थापन करण्यात येते. त्यानंतरचा प्रश्न आहे, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरनुसार राज्य शासनाने नियमानुसार तयार केलेल्या बाबीची पूर्तता करण्यास हेतुपुरस्सरपणे टाळाटाळ केल्यास कोणती शिक्षा होऊ शकते? तर त्याला एक हजार रुपये दंडद्रव्य एवढी शिक्षा होऊ शकते. राज्य शासनाने नियमानुसार तयार केलेल्या बाबीची पूर्तता करण्यास हेतुपुरस्सरपणे टाळाटाळ केल्यास कोणती शिक्षा आहे? तर एक हजार रुपयापर्यंत दंड एवढी दंडद्रव्य एवढी शिक्षा आहे. अशा पद्धतीने आपण वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरवरील काही एक्झामला आलेले प्रश्न आणि काही सराव प्रश्न अशा पद्धतीने दोन्ही स्वरूपाचे प्रश्न या ठिकाणी बघितले आहे. हे आपल्या एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या मैत्रिणी अंगणवाडी मुख्यसेविकेचा अभ्यास करतात त्यांना हा व्हिडिओ तिथं म्हणजे त्यांना पाठवा, त्यांना उपयोगी होऊ शकते. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.